पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आता पाकिस्तानवर कारवाई करण्याची मागणी सर्व स्तरातनं होतीये. मात्र पाकिस्तानवर कारवाई करण्याची इच्छाशक्ती सरकारमध्ये नसल्याचं Prakash आंबेडकरांनी म्हटलंय. सिंधू करार स्थगित करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला, मात्र पाकिस्तानला दिलेल्या पत्रात कुठेही सिंधूचं पाणी बंद करण्याचा उल्लेख नसल्याचा दावा Prakash आंबेडकरांनी केलाय. त्यामुळे सिंधू करार रद्द भारतानं केला नसल्याचं आंबेडकर यांनी म्हटलंय.
की आम्ही पाकिस्तानचं पाणी बंद केलेलं आहे हे पूर्णपणे खोटं बोलतंय अशी असणारी या पत्रावरनं तरी त्या ठिकाणी दिसते. पाचवा मुद्दा, the government of India has has hereby decided that the Indus Water Treaty nineteen sixty will be held in abeyance with immediate effect. पुढे त्याच्या अगोदरचे चार पॅराग्राफ आहेत. त्या चार पॅराग्राफमध्ये कुठेही उल्लेख नाही की आम्ही तुमचं पाणी बंद केलेलं आहे, धरणातलं पाणी आम्ही सोडणार नाही.